I News.
जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की.
अरे, हा आवाज कुणाचा?
सटाणा शहर व baglan तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे आज ग्रामीण रुग्णालय व ट्रॉमा केअर सेंटरमध्ये भेडसावणाऱ्या गंभीर समस्या आणि अनागोंदी कारभाराविरोधात ज्येष्ठ नेते लालचंद सोनवणे, तालुका प्रमुख डॉक्टर प्रशांत सोनवणे व शहर प्रमुख रवींद्र सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संदीप भगत यांना घेराव घालून तीव्र आंदोलन करण्यात आले. येत्या 7 दिवसात कामकाजात सुधारणा करावी, अन्यथा कोणतीही पूर्वसूचना न देता रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. सकाळी शिवसैनिकांनी रुग्णालय आवारात दाखल होत घोषणाबाजी सुरू केली. यावेळी बोलताना शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी ग्रामीण रुग्णालयातील नवजात बालकांचे लसीकरण सत्र पूर्वी आठवड्यातून दोनदा होत असताना मागील 6 महिन्यांपासून फक्त मंगळवारीच घेतले जाते. त्यामुळे माता भगिनींना व लहान बालकांना मोठ्या गैरसोयीला सामोरे जावे लागत आहे. आवारातील ट्रॉमा केअर सेंटरची इमारत उभी असूनही गेल्या 7 ते 8 वर्षात त्याचे कार्यान्वयन झालेले नाही. हाडांचे ऑर्थोपेडिक शस्त्रक्रिया अद्याप सुरू झालेल्या नाहीत. स्वच्छतेचा गंभीर अभाव, पुरेसे वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी नसणे, रुग्णांना मुद्दाम खासगी दवाखान्यांकडे वळवणे या गंभीर तक्रारींवर संताप व्यक्त करण्यात आला. आंदोलनात ज्येष्ठ नेते लालचंद सोनवणे, तालुका प्रमुख डॉक्टर प्रशांत सोनवणे, तालुका उपाध्यक्ष राजेंद्र खांडकरी, राजन सिंग चौधरी, जिल्हा संघटक अमोल पगार, अनिल सोनवणे, शरद शेवाळे, लक्ष्मण सोनवणे, पंकज ठाकूर, सुनील गायकवाड, संदीप सोनवणे, सुनील गायके, मंगलसिंग जोहरी यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक सहभागी होते. दरम्यान वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संदीप भगत यांनी आठवड्यातील 2 दिवस लसीकरण मोहीम पूर्ववत पुन्हा सुरू केली जाणार असून रुग्णवाहिकांच्या दुरुस्तीसह अतिरिक्त कर्मचारी व नवीन रुग्णवाहिकेसाठी शासन स्तरावर पाठपुरावा सुरू आहे, असे सांगितले.
लसीकरण आता शुक्रवारचं पण आम्ही चालू करून देऊ. आता आपण बाहेर गावात खेड्यापाड्यात पण देत होतो. तुमच्या आग्रहास्पद आपण शुक्रवारी पण चालू करू.
सटाणा उपजिल्हा रुग्णालय हे गोरगरीब रुग्णांसाठी मोठा आधार असायला हवे होते, परंतु इथे फक्त इमारत उभी आहे. डॉक्टर नाहीत, सुविधा नाहीत, स्वच्छता नाही. रुग्णांना सरकारी रुग्णवाहिका असूनही खासगी रुग्णवाहिकावाल्यांकडे पाठवले जाते. हे खपवून घेतले जाणार नाही. जर 7 दिवसात सुधारणा झाली नाही तर आम्ही शिवसेना स्टाईलने रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडू. निवेदनाच्या प्रती राज्याचे आरोग्यमंत्री, जिल्हाधिकारी व जिल्हा शल्यचिकित्सक यांना पाठवण्यात आल्या आहेत, अशी प्रतिक्रिया शिवसेनेचे शहर प्रमुख रवींद्र सोनवणे यांनी दिली.
लसीकरण चालू करावं या विनंतीसाठी आम्ही आलो होतो.
हो.
तेवढं लसीकरण चालू करा.
नक्की, नक्की.
आणि हा जो परिसर आहे हा स्वच्छतामय ठेवावा अशी विनंती करतो.
नक्की.
आणि जी ॲम्ब्युलन्स आहे, तर दोन ॲम्ब्युलन्स आहे, तर एक बंद अवस्थेत आहे, ती तात्काळ तुम्ही CS साहेबांकडे पाठपुरावा करावा अशी विनंती करतो.
चालेल, चालेल.
या ग्रामीण रुग्णालयामध्ये जे डिलिव्हरीचे पेशंट येतात त्यांना चुकीची माहिती दिली जाते आणि तुमचं बाळ आडवं आहे, तुमचं बाळ तिरपं आहे, पाण्यात स्राव होऊ राहिला, हे करून डायरेक्ट मालेगाव पाठवतात. पण मालेगावला गेल्यानंतर सुखरूप तिथं डिलिव्हरी होते. तर मग आमची विनंती आहे की इथलं पेशंटला इथंच चांगल्या पद्धतीने सुविधा देण्यात याव्या. त्याचप्रमाणे जे मंगळवार आणि शुक्रवार होता लसीकरणाचा, दोन्ही वार घेण्यात यावे. तुम्ही ग्रामीण भागामध्ये 100% गेलं पाहिजे, वाडी वस्तीवर गेलं पाहिजे, त्याला आमचा विरोध नाही. परंतु ज्या लोकांना माहिती नाही अजून का मंगळवारी भेटतं का शुक्रवारी भेटतं किंवा बंद झालं, ते तात्काळ तुम्ही मंगळवार आणि शुक्रवारी चालू करण्यात यावे. तुमचा कर्मचारी वर्ग वाढवण्यात यावा, त्या कारण इथं स्वच्छता अभाव कमी झालेला आहे, स्वच्छताच नाही इथं. आणि ते जे ॲम्ब्युलन्सचा प्रश्न आहे, ती जी दुसरी एक गाडी चालू एक बंद आहे, ती गाडी तात्काळ चालू करण्यात यावी अशी आमची मागणी आहे.
ओके.
I News.